शिंदेगावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं दिनांक सत्तावीस मार्च रोजी सायंकाळच्या सुमारास शिंदेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून भव्य दिव्य आकर्षक अशा व्यासपीठ उभारण्याच्या कामाचा शुभारंभ नाशिक जिल्हा कृषी बाजार समितीच्या माजी उपसभापती सविता संजय तुंगार, शिंदेगावचे सरपंच बाजीराव जाधव, उपसरपंच Tanaji Jadhav, Republican Party of इंडियाचे नाशिक तालुकाध्यक्ष सनीभाई साळवे, जयंती उत्सव अध्यक्ष भाग्यवान जाधव यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी साजिद सय्यद, संदीप साळवे, प्रियस साळवे, महेंद्र जाधव, गंगाराम जाधव, शाहीर देविदास जाधव, संतोष जाधव, रोशन साळवे, सागर जाधव आदींसह आंबेडकरी अनुयायी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकर चौकात जो त्यांचा भव्य दिव्य असा जो आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्याच्यासमोर जी चौदा एप्रिलला जी जयंती होणार आहे त्या निमित्तानं इथे जे मंडप उभा करण्यात येणार आहे त्याचं भूमिपूजन शिंदेगावचे सरपंच बाजीराव जाधव तसेच उपबाजार समिती नाशिकच्या संचालिका व माजी सभापती सविताताई तुंगार तसेच चौकातील सर्वच मान्यवर व भीम सर्व भीम सैनिक तसेच शिवसैनिक इथं उपस्थित आहे. यांच्या सर्वांच्या साक्षीने आज हे भूमिपूजन झालेलं आहे. ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी व्हावी अशी सर्वांच्या समोर मी त्यांना पुढील शुभेच्छा देतो व शांततेत व चांगल्या प्रकारे पार पडेल अशी मी ग्वाही देतो आणि सर्वांच्या वतीने इथं जमलेल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय.
आज या ठिकाणी शिंदे गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताचे भूमिपूजन आज या ठिकाणी पार पडले. त्याचप्रमाणे चौदा एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, त्यासाठी मी सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते आणि आपण हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने आणि शांततापूर्वक रीतीने पार पाडावा अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय शिवराय.
आपल्या गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तिचा प्रोग्राम खालीलप्रमाणे एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चेतन लोखंडे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आहे. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता हार टाकणे व फटाक्यांची आतषबाजी. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच ते नऊ मिरवणूक. आणि मी सर्व भीमसैनिकांनी शिवसैनिकांना विनंती करतो का सर्वांनी भीम जयंती हा उत्सव शांततेने आणि उत्साहात पार पाडावा आणि मी भीम जयंतीसाठी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने भव्य दिव्य असे कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जयंती उत्सव अकरा तारखेला होणार आहे. बारा तारखेला शाहीर लोखंडे आणि पार्टी यांचाही भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. तसेच चौदा एप्रिलला रथ मिरवणूक, बुद्ध पूजा होऊन नंतर कार्यक्रमाची सांगता होईल.
सायंकाळी बुद्ध
तसेच चौदा एप्रिल सकाळी साडेआठ वाजता इथून बौद्ध भिक्खू जे उपासक असतील त्यांची गावातून संवाद्य मिरवणूक निघणार आहेत. त्या ठिकाणी बौद्ध धर्माचे काही प्रवचन या ठिकाणी होणार आहेत. ती रॅली संपल्यानंतर त्याच्यानंतर सां संध्याकाळी भीम जयंती उत्सवाचा भव्य दिव्य असा स्वागती कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामुळं या गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आम्ही हा राष्ट्रीय एकात्मतेचा कार्यक्रम एक संकल्प हाती धरून एक भीम नवीन भीमसैनिक तयार करून या ठिकाणी नवीन संघटना तयार करून जयंती जयंती उत्सवाची तो हा कार्यक्रम लावलेला आहे. कार्यकर्त्याकडून काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तर मी वैयक्तिकरित्या ती माफी मागेन, परंतु हा कार्यक्रम सादर करताना हा कार्यक्रम आपला घरातला आहे असं समजून सर्वांनी हा कार्यक्रम शांततेने मोठ्या गुण्यागोविंदाने आपापसातील जे मतभेद असतील ते बाजूला ठेवून बाबासाहेबांचा खरा उद्देश करा, खऱ्या अर्थाने ती जयंती साजरी झाली असे मी मान्य करेन.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकशे चौतीसावी जयंती आहे. ह्या जयंतीनिमित्ताने आम्ही बारा एप्रिलला कार्यक्रम ठेवलेला आहे चेतन लोखंडे यांचा. ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी भीम सैनिकांनी शिंदेगावच्या व परिसराच्या सगळ्या नागरिकांनी उपस्थित राहावे ही आमची विनंती आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.